निक्कर ना तठा तरी याला निक बायांना दुसरं काय याड आहे का कामाधंद्याचं काय हा हा आणि आमचीच गाडी म्हणले की तुमच्या पोटातलं दुखतं हा आणायची म्हणले की
मग दुसरं काय करा काय करा दुसरं हम्म. ही कधी वर्ष वर्षाच आणलेला आम्ही लावतो वर्ष वर्षभर लावता
काय वर्षा वर्षाचं वर्षा वर्षाचं आहे का साडी वर्षा वर्षाची आहे का ही? एवढी जंकी पंकी हा ही साडी वर्षाची आहे का एवढी भारी साडी कधी कुठल्या व्हिडिओ मध्ये कोणी बघितली का एवढी भारी साडी हा हा
हा रुपाताईला तर लय आवडली रुपाताईला
एवढं भारी घातले गळ्यातलं एवढं छान छान घातलंय हा गळ्यातलं एवढं भारी घातले ही वर्ष
गळ्यातलं घ्या म्हणलं तर घेतलं ना तुम्ही
हे एवढं मोठं ग भारी घातले कानातलं आणि वर्षा वर्षाचं आहे होय ग
तुम्ही गळ्यातलं घ्या म्हणलं तर घेतलं ना मला
आणि माझ्याच गाडी आणायचं म्हणलं की पोट दुखतं मांजर आणलं कुत्रं आणलं ए गप तू सर पारुशे हा होय ग लेका स्वतः नटायचं लेकराला नटवते का कसलं झालं बघ ही पारुस
पप्पा मी माझ्या बड्डेला तंदिरीनं आणलेलं गिफ्ट घातलंय गळ्यातलं
तुमच्या नादानावर काय इथं लागलं अगं अगं इथं लागलं मी सांगा आज नवीन काय लावलंय सांगा बघू तुमचं ध्यान आहे का काय लावलंय
हा नाकात खडा घातलाय
नाकात खडा काय माझा पहिला आहे सांगा आज नवीन काय आहे? मी दरवेळेस लावत नाही ह्या वेळेस लावलंय हा
पप्पा पप्पा मी अंगुंगी
अं, थांब टिक्का लावलं ते मगाशी लावत होती ती
नाही ते दरवेळेसच असते हा बघितलं वाटतं
डोळ्यावर लावले ती होय डोळ्यावर फिरवले ती काळ
काय वरी तर असतेच की वरी तर दरवेळेसच असते की.
मग अं, थांब हे कानातलं नाही कानातलं पण आहे माहिती मला
मला वाटलं बघितलंच हं, हं.
काय माहिती काय नाही ओळखलं काय काय मग ते काजळ तेच की मग काळं लावलं मला डोळ्याला.
हं, काय द्यावा काजळ काजळ हा गवसा तुम्हाला ह्याला काय म्हणते ते माहित नव्हतं काजळ माहिती होतं
मी काय म्हणलं डोळ्याला काळ लावलंय शिवाने मम्माला स्वतःच आता येड बघ तू कशी झाली इद्रेवणी हा नाकाला काय लावलंय काय करते लेकर येड्यावणी हा मकर साखर तिला पुरीला नटवत असते काय होय का आता तुम्ही असं नट्टा थट्टा एवढं मोठं ज्वेलरी घालताव ए तू सारखा बाजूला मग आता गाडी आता आणतोच बघ आता बस तशीच आता हम्म.
सर नटवाचं आहे. हं?
तुम्ही बघा तुम्ही लय नखर रावले ना आता का नाही सासूला नटवलं का नाही सासूला नटवलं का सांग आधी स्वतःच नटली सासूला नटवलं का सांग
कशी कशी दिसते मी मी कशी दिसते मला सांगा मी कशी दिसते
बायवणी
हा हा लय म्हणते ते जाड आहे.
शिवाने सारखी बाजूला पारुशे तसं मध्ये बिस्किट खा कुठं काय खा आहे का तो?
लय लय म्हणते ते मला जाड आहे जाड आहे आता सांगा मला साडीत बघा कशी दिसती सांगा आणि अं, लय म्हणतो ना जाड आहे का साडी पण तुम्हाला दाखवते काटा पदराच्या साडीत अशी दिसते योग्य बघ
हा. कुठले झाड आहेत काय झाडबीड काय नाही
हम्म. आणि मग कशी म्हणते ते सगळे
काय माहिती म्हणते ती येड्या ह्याची असते ती लोक म्हणणारे दिवस गेलेली बाय अशी असते काय म्हणावं बघ की येडपाट कुठली हे डोळ्यावर तर काळं पसलं का पुसलं का?
कुठे दिवस गेलं का काय झालं काय तर आहे का? काय तर आहे का काय तर कसली भारी योग्यता दिसते ना वाटत कसलं गे? मग
चल मग फोटो काढू रील काढू भारी भारी छान छान.
हम्म, तुम्हाला तेवढंच येते दुसरं काय येते
हाय का? मग एवढं नटून तटून काय करणार आहे तुम्ही?
एवढं अबदन कबदन नटती मी आणि तुम्ही माझं पाक फिसो काय पिठा पाडता
मला सांग आता तू एवढं नटून थटून काय करणार सांग?
अहो नटून थटून फोटो व्हिडिओ तर काढणारच की मी पण तुम्ही माझा पाट पिठा पाडता ती फोटो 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 पाक सगळं मग जाते.
मग? अगं तुला हौसा नवरा भेटला एवढा जरा खुश हो. ओके. लोकांचा नवरा फोटो सुद्धा करतायत बायकोच.
हा बरं आता आता हे माग घातलेलं काढते पुढं मग आता
का?
ह्यानं अजून सुंदर दिसते
हा हा असं करायचं काय? लोकांचं नवरा काढत नाही तर फोटो बिटो मी काढतोय कसलं भारी माहीत आहे तुला?
मला वाटतंय बरं जाऊ द्या माझं झालं का सगळं काय राहिलं मग चुडं घालायचं राहिलं चुडं तुम्ही घालायचे तर
हं, झालं झालं. थोडं घालायचं राहिलं की. मी आम्हाला येत असतं काय? हा?
येत असते काय म्हणू नका दरवेळेस तुम्हीच घालता
पळते पळते म्हणून अं, उधळत पळते की कुठं?
मग तसंच करावं लागते हं.
हा चल मग घाल चल गॅस कट चल.
चला.